नमस्कार, ओळख एका अन्नपूर्णा किचनची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण थालपीठाची भाजणी कशी करायची व थालपीठाची भाजणी वापरून थालीपीठ कसे करायचे हे बघणार आहोत. बरेच जण थालपीठाची भाजणी न करता थालीपीठं करतात, पण त्या थालपीठांना तितकीशी अशी भाजणीच्या थालपीठांची चव येत नाही. एकदा थालपीठांची भाजणी करून ठेवली की ती दोन तीन महिने आरामात टिकते. काही ठिकाणी याला धपाटे आणि काही ठिकाणी थालीपीठ असे दोन्हीही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून मला नक्की सांगा. थालीपीठ हा असा पदार्थ आहे जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. चला तर मग खमंग खुसखुशीत आणि पौष्टिक असे थालीपीठ कसे बनवायचे आपण बघूयात. आधी मी थालपीठाची भाजणी करते, त्यासाठी मी साहित्य घेते. मी इथे अर्धा किलो ज्वारी घेतली आहे, अर्धा किलो बाजरी, पाव किलो तांदूळ, पाव किलो गहू, एकशे पंचवीस ग्रॅम हरभरा डाळ, एकशे पंचवीस ग्रॅम मूग डाळ, एकशे पंचवीस ग्रॅम उडीद डाळ, एकशे पंचवीस ग्रॅम हिरवे मूग, एकशे पंचवीस ग्रॅम गावरान हरभरे, चाळीस ग्रॅम जिरे, चाळीस ग्रॅम धणे, वीस ग्रॅम ओवा आणि दहा ग्रॅम मेथीदाणे. मी इथे वजनी प्रमाण सांगितलं आहे. वाटीचं प्रमाण हवं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही एकदा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करू शकता. मी इथे कढई तापत ठेवली आहे. आता एक एक करून सगळं धान्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल सगळ्या गोष्टी जर एकत्र भाजल्या तर काय होईल? प्रत्येक गोष्टीचा भाजण्याचा टाईम हा वेगवेगळा असतो. ज्वारीला भाजायला आठ ते दहा मिनटं लागतात, तर डाळ ही चार ते पाच मिनिटात भाजली जाते. सर्वात आधी मी इथे ज्वारी भाजून घेते. ज्वारी भाजायला इतर धान्यापेक्षा थोडासा वेळ लागतो, त्यामुळे ज्वारी सगळ्यात आधी भाजून घ्यायची. आता इथे माझी ज्वारी भाजत आली आहे. ज्वारी भाजली म्हणजे थोडासा लालसर रंग आला की ज्वारी काढून घ्यायची. इथे बघा माझी ज्वारी भाजलेली आहे, छान हलक्याशा ज्वारीच्या लाह्या फुटत आहेत. तर आता मी ज्वारी इथे काढून घेणार आहे. मंद गॅसवर आठ ते दहा मिनटं मला ज्वारी भाजायला लागलेले आहे. आता मी ज्वारी काढून घेते आहे. इथे मी परात घेतली आहे आणि परातीत कॉटनचा कपडा अंथरला आहे. गरम भाजलेलं धान्य तसंच ताटात ठेवू नये, ते ताटात ठेवलं की ते गरम असल्यामुळे त्याला पाणी सुटतं. त्यामुळे तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्यावर किंवा तुमच्याकडे कपडा नसेल तर एखाद्या पेपरवर हे सगळं भाजलेलं धान्य पसरून ठेवलं तरी चालेल. आता मी इथे बाजरी भाजून घेते आहे.
ज्वारी भाजायला जसं आपल्याला आठ ते दहा मिनटे लागले तसेच बाजरी भाजायला एक सात ते आठ मिनटं लागतात, कारण ज्वारी भाजून कढई छान तापलेली असते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मंद गॅसवर भाजायच्या आहेत तरच त्याची चव छान येते. ते बाजरी छान खमंग भाजून झालेली आहे. मी ज्या परातीत ज्वारी काढली आहे त्याच परातीत इथे बाजरीही काढून घेतली आहे. तुम्हाला जर सेपरेट काढायची असेल तर तुम्ही वेगवेगळंही काढू शकता. आता मी इथे गहू भाजून घेत आहे. गहू भाजायलाही साधारण पाच ते सहा मिनटं लागतात. आपण ह्या सगळ्या गोष्टी मंद गॅसवर भाजून घेतोय. मंद गॅसवर भाजणी भाजल्यामुळे भाजणी दोन ते तीन महिने आरामात टिकते. प्रत्येकाची भाजणी करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. कोणी ज्वारी जास्त घेतं तर कोणी बाजरी घेत नाही, कोणी गहू जास्त घेतं तर कोणी तांदूळ घेत नाही. इथे गहू छान भाजून झालेले आहे. आता मी ते काढून घेते. आता मी इथे तांदूळ भाजून घेणार आहे. थालपीठाची भाजणी करताना प्रत्येक धान्य हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेतलं तरी चालतं. फक्त गहू घेताना थोडंसं कमी घ्या, कारण गव्हामुळे थालीपीठ चिवट होण्याची शक्यता असते. इथे आपली कढई बऱ्यापैकी गरम झाली आहे, त्यामुळे तांदूळ भाजायला जास्त वेळ लागत नाही. एक तीन चार मिनिटात तांदूळ छान भाजले जातात. इथे तांदूळ छान भाजलेले आहेत. आता मी तांदूळ काढून घेणार आहे. तांदूळ भाजले की असे थोडेसे फुलतात, त्यामुळे कळून जाते की तांदूळ हे भाजलेले आहेत. मी इथे जेवढ्या प्रमाणात धान्य घेतलं आहे त्यापासून दोन किलोची थालीपीठ भाजणी तयार होते. तांदूळ छान भाजलेत. आता मी तांदूळ काढून घेणार आहे. आता मी इथे हरभरा डाळ भाजून घेते. हरभरा डाळ भाजायला की एक साधारण तीन चार मिनटं लागतात. इथे कढई छान तापलेली आहे, त्यामुळे सर्व डाळी भाजायला फक्त तीन ते चार मिनटं लागतात. इथे हरभरा डाळ भाजून झाली आहे. आता आपण ते काढून घेऊयात. आता मूग डाळ भाजून घेऊयात. थालपीठाची भाजणी करताना डाळींचं प्रमाण तुम्हाला हवं असेल तर कमी जास्त करू शकता. आता इथे मूग डाळ तीन ते चार मिनिटात भाजून होते. मूग डाळ भाजायला जास्त वेळ लागत नाही. मूग डाळ भाजून झाली आहे. आता आपण मूग डाळ काढून घेऊयात. आता आपण उडीद डाळ भाजून घेऊयात. मी इथे सालीची उडदाची डाळ घेतली आहे. माझ्याकडे ही होती म्हणून मी सालीची डाळ घेतली आहे. तुम्ही नॉर्मल साल काढलेली डाळ घेतली तरी चालेल. इथे उडदाची डाळ भाजायलाही जास्त वेळ लागत नाही. उडदाची डाळही तीन ते चार मिनिटात भाजून होते.
आता उडदाची डाळ ही छान भाजली गेली आहे. आता आपण उडदाची डाळ काढून घेऊयात. आता आपण हरभरे भाजून घेऊयात. हरभरे भाजायलाही तेवढाच वेळ लागतो, तीन ते चार मिनिटात हरभरे भाजतात. आता मी इथे हरभरे घेतलेत. तुम्हाला घ्यायचे नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता किंवा हरभऱ्याऐवजी दुसरं कोणतेही कडधान्य इथे वापरू शकता. हरभरे भाजून झालेत. आता आपण हरभरे काढून घेऊयात. इथे आपण मूग भाजून घेऊयात. मी इथे हिरवे मूग घेतलेत, तुम्ही पिवळे मूग घेतले तरी चालतील. आता कढई बराच वेळ गरम झाली आहे, त्यामुळे मूग दोन तीन मिनिटात सहज भाजून होतात. मूग छान भाजलेत, आता आपण ते काढून घेऊयात. आता इथे सर्व धान्य डाळी भाजून झालेत. आता आपण जिरे भाजून घेऊयात. जिरे भाजायला जास्त वेळ लागत नाही, एखाद मिनिटभर जिरे भाजायचे, लगेच काढून घ्यायचे. जिरे छान भाजून झालेत, काढून घेऊयात. आता इथे आपण धणे भाजून घेऊयात. धणे भाजायलाही एखाद मिनिटच लागतो, त्यापेक्षा जास्त वेळ धणे भाजायचे नाही. आता इथे आपण ओवा भाजून घेऊयात. ओवा भाजायलाही खूप जास्त वेळ लागत नाही, एक मिनिटभरात ओवा भाजून होतो. आता इथे मी ओवा घातलाय. इथे मी ओवा थालपीठाची भाजणी करताना घालतीये. इथे ओवा घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही थालीपीठ बनवतानाही ओवा घालू शकता. ओवा भाजून झालाय, तो आपण काढून घेऊयात. आता इथे गॅस बंद करायचा आणि मग मेथीदाणे भाजून घ्यायचे. चालू गॅसवर मेथीदाणे भाजायचे नाही. मेथीदाणे खूप वेळ भाजले की ते कडवट लागतात आणि सगळ्या भाजणीत कडवटपणा उतरतो. गॅस खूप वेळ चालू होता, त्यामुळे कढई खूप गरम झालेली असते. बंद गॅसवर मेथीदाणे फक्त अर्धा मिनटं भाजून घ्यायचे. इथे मेथीदाणे भाजून झाले, आता आपण ते काढून घेऊयात.
थालपीठाची भाजणी बनवण्यासाठी आपण जेवढं साहित्य घेतलं होतं ते सगळं इथे भाजून झालेलं आहे. आता हे सर्व भाजलेलं धान्य आपण थंड करून घेऊयात. हे सर्व मिश्रण पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला हे पीठ गिरणीतून दळून आणायचं आहे. कोमट असताना हे पीठ दळू नये, कारण बऱ्यापैकी पीठ त्या गिरणीला चिकटतं, त्यामुळे पूर्ण थंड करून घ्यायची आहे. थालपीठाच्या भाजणीचं पीठ गिरणीतून दळून आणताना ते थोडंसं जाडसर दळून आणायचं, खूप मऊ असं डाळीच्या पिठासारखं दळायचं नाही. थालीपीठ भाजणीचं पीठ हे नेहमी ज्वारी किंवा डाळ दळल्यानंतरच दळायचं, गव्हावर हे पीठ दळायचं नाही. गव्हावर दळलं तर ते पीठ फार चिकट होतं. तर इथे मी भाजणीचं पीठ दळून आणलेलं आहे. इथे मी जाडसर भाजणीचं पीठ दळून आणलं आहे. खूप जाडसरही नाही आणि खूप डाळीचं पिठासारखं मऊही नाही. आता आपण बनवून आणलेल्या थालपीठाच्या भाजणीपासून थालीपीठ कसे बनवायचे हे बघणार आहोत. आता इथे मी थालीपीठ बनवण्यासाठी दोन वाट्या थालपीठाची भाजणी, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धी वाटी कांदा, लसूण, पाच सहा हिरव्या मिरच्या, मीठ, हळद, हिंग, ओवा, जिरे आणि तीळ. आता इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धा चमचे जिरे आणि अर्धा चमचे मीठ घालून ही भरड वाटून घेऊयात. इथे मी लसूण जास्त घेतला आहे, तुम्हाला कमी घ्यायचा तर तुम्ही कमीही घेऊ शकता. लसणाने थालपीठाला खूप खमंग असा वास येतो. इथे मी दोन वाटी थालीपीठ भाजणीचं पीठ घेतलं आहे. दोन वाटी पिठामध्ये साधारण पाच ते सहा थालपीठं बनवून तयार होतात. आता इथे मी मीठ घालून घेते. ओवा ओवा आपण थालीपीठ भाजणी करतानाही त्यात घातला होता, वरूनही आपण ओवा घालणार आहोत. ओवामुळे थालीपीठ पचायला जड जात नाही. जिरे, हळद घालते मी इथे अर्धा चमचा, हिंग, चार चमचे तीळ घेतलेत, तीळ घालून घेऊयात. लसूण हिरवी मिरचीची भरड तुम्हाला जितकं तिखट आवडत असेल तुम्ही तितकं घालू शकता. एक वाटी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर जास्त असेल तरी थालीपीठ खूप छान लागतं. थालपीठासाठी कोथिंबीर ही लागतेच. इथे मी बारीक चिरलेला अर्धी वाटी कांदा घेतला आहे. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल टाकायचा तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. कांद्याऐवजी तुमच्याकडे ज्या काही भाज्या असतील, मेथी, पालक, कोबी ते टाकलं तरी इथे चालेल. थालीपीठ खूप छान लागतं. आता आपण थालपीठाचं पीठ मळून घेऊयात. थालपीठाचं पीठ मळताना खूप जास्त पाणी लागत नाही.
दोन वाटी थालीपीठ भाजणी असेल तर एक वाटी पाणी पीठ मळण्यासाठी खूप होतं. एक वाटी पाण्यात थालपीठाचं पीठ छान मळून तयार होतं. थालपीठाचं पीठ मळताना ते खूप जास्त घट्टही मळायचं नाही आणि खूप जास्त पातळही करायचं नाही. इथे माझं थालपीठाचं पीठ मळून झालं आहे. मला फक्त एक वाटी पाणी लागलं. पीठ खूप घट्ट वाटत असेल तर थालीपीठ बनवताना पिठाचा गोळा थोडा पाण्यात मळून घ्यायचा. आता आपण थालीपीठ कसं बनवायचं ते बघूयात. सर्वात आधी आपण तवा तापत ठेवूयात. थालीपीठ डायरेक्ट तव्यावर थापता येत नाही, त्यामुळे एखाद्या कॉटनचा कपडा असेल तर तो ओला करून घ्यायचा आणि अशा प्रकारे थालीपीठ थापून घ्यायचं. थालीपीठ हे कॉटनच्या कपड्यावरच छान थापता येतं, दुसऱ्या कपड्यांवर थालीपीठ थापता येत नाही, ते पीठ त्या कपड्याला चिकटलं जातं. आमचा इथे हा थालीपीठ थापण्यासाठीचा कपडा आहे, तो मी सेपरेट ठेवते. तुमच्याकडे एखादा कॉटनचा रुमाल असेल तो तुम्ही थालपीठासाठी वापरला तरी चालतो. इथे थालीपीठ छान मऊ असं पातळ थापून घ्यायचं. थालीपीठ जितकं पातळ थापलं जाईल तितकं पातळ थापून घ्यायचं. पातळ थालीपीठ सगळ्या बाजूने छान भाजलंही जातं आणि ते कच्चंसर राहत नाही आणि खायलाही छान लागतं. इथे पाण्याचा हात घेऊन थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आता माझं थालीपीठ थापून झालं आहे. आता आपण थालपीठाला होल करून घेऊयात, म्हणजे तेल सोडलं की ते सगळीकडे पसरतं आणि थालीपीठ छान भाजलंही जातं. आता तवा तापलाय, आपण पहिलं तेल सोडून घेऊयात. इथे मी लोखंडी तवा वापरला, तुम्ही जर नॉनस्टिकचा तवा वापरला तर तेल कमी सोडलं तरी चालेल. आता तापलेल्या तव्यात आपण थालीपीठ घालून घेऊयात. थालीपीठ इझिली तव्यावर निघावं म्हणून रुमालाच्या वर थोडंसं पाणी लावून घ्यायचं की थालीपीठ अगदी इझिली तव्यात सुटतं. आता आपण थालीपीठ भाजून घेऊयात. तेल सोडून थालीपीठ इथे आपण भाजून घेणार आहोत. थालीपीठ झाकण झाकून भाजून घ्यायचं. इथे थालपीठाला तेल लावून झाल्यावर एक पाण्याचा हपका मारून घ्यायचा, त्यामुळे थालीपीठ पटकन सुटतात आणि मऊ होतात. आता इथे झाकण ठेवून थालीपीठ भाजून घेऊयात. एका साईडने थालीपीठ भाजून झालं की दुसऱ्या साईडने थालीपीठ भाजून घ्यायचं. इथे दुसऱ्या साईडलाही तेल सोडून घ्यायचं.
इथे थालीपीठ छान खरपूस भाजून झाले. आता आपण थालीपीठ काढूयात. थालीपीठ खूप जास्त वेळ भाजायचं नाही, नाहीतर ते कडक होतात. अशा प्रकारे इथं आपण सर्व थालीपीठं बनवून तयार करून घेऊयात. आता बऱ्याच जणांना थालीपीठ पातळ थापता येत नाही, तर थालीपीठ लाटलं तरी चालतं. लाटण्याला थोडंसं पाणी लावायचं आणि थालीपीठ लाटून घ्यायचं. थालीपीठ लाटताना ते एकदम हलक्या हाताने लाटायचं. थालीपीठाला चिकटपणा असतो थोडासा, त्यामुळे लाटण्याला पाणी लावत लावत थालीपीठ लाटून घ्यायचं आहे. लाटल्यामुळे थालीपीठ पातळ होतात आणि जास्त वेळही लागत नाही. आता इथे मी मगाशी जसं थालीपीठ भाजून दाखवले त्याच प्रकारे सगळी थालीपीठं भाजून घेणार आहे. इथे आपली सर्व थालीपीठं बनवून तयार आहेत. मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. ती सगळी थालीपीठं तयार झालेली आहेत. थालीपीठ खायला रेडी आहे. झटपट दहा मिनिटात बनणारं थालीपीठ तयार. एकदा भाजणी करून ठेवली की दहा मिनिटात थालीपीठं तयार होतात. तुम्ही थालीपीठ कशासोबतही खाऊ शकता. काही लोकांकडे दही थालीपीठ, लोणचं थालीपीठ किंवा काहींकडे उसळही करतात. आमच्याकडे थालीपीठ आणि गूळ खाल्ला जातो. एकदा नक्की खाऊन बघा. खमंग खुसखुशीत असे थालीपीठ तयार आहेत. थालीपीठाची भाजणी आणि थालीपीठ आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.